गावठी बनावटीची पिस्टल व काडतूस बाळगणाऱ्या संशयितांवर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. 30,000 रुपये किमतींचे एक गावठी बनावटीचं लोखंडी पिस्टल व दोन जिवंत काडतूस जप्त. दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना बातमी मिळाली की म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील तलावडी गावातील इसम नामे रुबाबसिंग पावरा हा बेकायदेशीररित्या गावठी बनावटीचे लोखंडी पिस्टल व जिवंत काडतूस कब्जात बाळगून आहे. लोखंडी त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील यांनी सदर बातमीची हकीकत आपल्या पथकास कळवून बातमीची खात्री करून कायदेशीर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं म्हसावद पोलीस ठाणे हद्दीतील तलावडी गावात जाऊन इसम नामे रुबाबसिंग पावरा यांची माहिती काढून त्यास त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेऊन त्यास त्याचं नावगाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव रुबाबसिंग वनसिंग पावरा, वय 30 वर्ष, राहणार तलावडी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार असं सांगितलं. त्यास गावठी बनावटीचं लोखंडी पिस्टल व काडतूस बाबत विचारून घराची घरझडती घेतली असता त्याच्या राहत्या घरातून 20,000 रुपये किमतींचे एक गावठी बनावटीचं लोखंडी पिस्टल, दोन जिवंत काडतूस मिळून आले. सदर पिस्टल व काडतूस कायदेशीर प्रक्रिया करून जप्त करण्यात आलं. सदर इसम नामे रुबाब सिंग वनसिंग पावरा, वय 30 वर्ष, राहणार तलावडी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार व सदर इसमास बनावट पिस्टल देणारा इसम नामे सजन खर्डे, राहणार अंबापूर, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार यांच्याविरुद्ध म्हसावद पोलीस ठाणे इथं भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार, पोलीस हवालदार मुकेश तावडे, जितेंद्र पाडवी, विशाल नागरे, पुरुषोत्तम सोनार, सचिन वसावे, पोलीस नाईक विकास कापुरे, पोलीस शिपाई अभय राजपूत यांच्या पथकाने केले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी संजय पराडके, धडगाव, शहादा.